नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, ऐश्वर्या सारंगला म्हणत असते, आता जानकीपासून आई तर दुरावलेच आहेत, आता फक्त ऋषिकेश दुरावायचा बाकी राहिला आहे. म्हणजे काय, तिचा नवरा तिच्याजवळून दुरावला की ती काहीच करू शकणार नाही आणि तेव्हाच ती खचेल आणि ती पुढचं पाऊलही उचलू शकणार नाही. कारण जेव्हा नवरा सोबत नसेल तेव्हा ती काय करेल हेच पाहायला खूप मजा येणार आहे. त्यानंतर इथे जानकी ऋषिकेशला सांगत असते की आपल्याला काहीही केलं तरी त्या बाईला ह्या घराबाहेर काढायचं आहे आणि ती आपली पार्वती आई नाही आहे असं समजावून सांगत असते ऋषिकेशला. पण ऋषिकेश मात्र ऐकण्याच्या मार्गावरती नाही. ऋषिकेश जानकीला म्हणतो, असं कसं त्यांना घराबाहेर काढायचं आणि कशा प्रकारे काढायचं, त्यांना दुखवायला नको, प्लीज माझं तू ऐकून घे असं म्हणत तो तिथून निघालेला असतो. त्यावेळेस जानकी रागाने त्याला पाठीमागे ओढते आणि म्हणते, आपल्या सुमित्राईला त्या बाईने दुखावलेलं चालतं का तुम्हाला? काहीही झालं तरी त्या बाईला घराबाहेर काढायला पाहिजे. आपल्या नात्यामध्ये दुरावा आणण्याचा कोणीतरी प्रयत्न करते, कुणीतरी चुकीच्या पद्धतीने धागे विणते आपल्याला गुंतवण्यासाठी असं म्हणून ती खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते ऋषिकेशला. मात्र ऋषिकेश जानकीचा एकही शब्द ऐकायला तयार नाही. ऋषिकेश जानकीला म्हणतो, हो तुझं हे खरं आहे तर दाखव मग पुरावा, कुठे पुरावा? जानकी ऋषिकेशच्या ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकेल का? कमेंट.